पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखा सरी नाही दुजे. केशव वामन नारायण विष्णू कृष्ण संकर्षणू राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा अच्युता मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा ऋषिकेशा पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे एका नामी भावे राहे तरी होय साह्य पांडुरंग. अर्थ, दिन मिळून 4 आणि रात्र मिळून 4 असे एका दिवसामध्ये 8 प्रहर हे असतात. सर्व प्रहारांपैकी पहाटेचा प्रहर 3 ते 6 या वेळेचा असतो. नामस्मरण कधीही केले तरी फायद्याचेच आहे, परंतु पहाटेच्या वेळेत विशेष महत्त्व आहे. सगळीकडे शांतता असते, हवा थंड आणि शुद्ध असते. दिवसभरातील विविध शारीरिक मानसिक व्यवहारांमुळे आलेला थकवा झोप झाल्यामुळे गेलेला असतो. आपले मन एकाग्र होण्यासाठी पहाटेचा प्रवाह हा उत्तम काळ आहे. त्यामुळे संत तुकाराम महाराज म्हणतात, पहाटेच्या प्रहरी आपण हरिहरी म्हटलं पाहिजे, ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. ते केल्यामुळे काय लाभ मिळेल? तर विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळी हा सुख सोहळा स्वर्गी नाही. शुद्ध भावनेने विठ्ठल विठ्ठल म्हणणे हे स्वर्गातील सुखाहून श्रेष्ठ दर्जाचे सुख आहे. पहाटे जर जाणीवपूर्वक देवाचे नामस्मरण हे केले तर त्या सुखाचे कार्य वर्णन करावे. त्या सुखाची सर दुसऱ्या कोणत्याच साधनेमध्ये नाही. त्याची बरोबरी इतर कुठलेही सुख करू शकत नाही. देवाला अनेक नावे आहेत, त्यापैकी केशव, वामन, नारायण, विष्णू, कृष्ण, संकर्षण, राम, माधव, श्रीधर, गोविंद, अच्युत, मुकुंद, पुरुषोत्तम, नरहरी, भार्गव, वासुदेव, ऋषिकेश ही महत्त्वाची नावे आहेत. त्यामुळे या नामांपैकी एकाचे स्मरण केले पाहिजे, तेव्हा तो देव आपल्यावर प्रसन्न होईल. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, खऱ्या भक्ताने इतर साधनेकडे अजिबात लक्ष देऊ नये. त्याचा संपूर्ण भाव हा फक्त आणि फक्त नाम या साधनावर असला पाहिजे. त्यावेळी मग प्रत्यक्ष पांडुरंग मदतीला धावतो. ज्याला पांडुरंग आपलासा करायचाच त्याचा संपूर्ण भाव नाम या एकमेव साधनेवर असावं. इतर गोष्टी साधना यात जर आपण पडलं किंवा मनामध्ये भावच नसेल तर मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव अशी अवस्था होऊ शकते. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या साधना पद्धती आहेत. वारकरी संतांनी नामस्मरण या साधना पद्धतीला सर्वोच्च स्थान दिलेले आहे. याचं कारण ते साधन सोपं आहे. त्याला काळ वेळाचं, जातीपातीचं, शुभ अशुभाचं, सोवळ्या ओवाळ्याचं, लिंगभेदाचं बंधन आवडं आवडता येत नाही. त्याला एक पैसाही खर्च करायचा नाही. त्याला कुठल्याच मध्यस्थाची गरज नाही. म्हणून सर्व संतांनी नामस्मरणाचे देऊळ उभारले आणि संत तुकाराम महाराजांनी तर त्यावर कळस चढवला. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.